हगवणेच्या मृत्यूनंतर विकृत निलेश चव्हाणला पुण्यातून थेट नेपाळ त्यानं गाठलं होतं. नेपाळ गाठताना त्यानं पोलिसांना कसा गुंगारा दिला त्यावर एक नजर टाकूयात. ऑनलाईन व्यवहारानं लोकेशन कळेल म्हणून रोखीनं त्यानं व्यवहार केले. पोलिसांना तो गुंगारा देत होता. रोखीच्या व्यवहारासाठी लाखो रुपये सोबत त्यांनी बाळगले होते. स्वतःचा फोन न वापरता चार ते पाच वेगवेगळ्या सिम कार्डचा त्यानं वापर केलाय. संपर्कासाठी काही मोबाईल आणि सिम कार्ड मित्रांकडून घेतले. नेपाळमध्ये पोहोचताच तिथलं सिम त्यानं घेतलं. संपर्कासाठी ऑनलाईन कॉलिंग त्यांनी केलेली आहे. अटकपूर्व जामिनासाठी वकिलांशी ऑनलाईन संवाद सुद्धा त्यांनी साधलाय. नेपाळमध्ये थाप मारत स्थानिकांच्या फोनवरून त्यांनी संवाद साधलाय. स्थानिकांच्या वायफायचा सुद्धा त्यानं वापर केलाय. स्वतःची गाडी सीसीटीव्हीमध्ये दिसेल म्हणून खाजगी गाडीनं त्यांनी प्रवास केलेला आहे. खाजगी गाडीचा वापर केलाय.